मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी yogesh ghuge.
आपण पाहतात Sarthak News.
मायाताई काळे यांचा भाजपमध्ये प्रवेश. अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सातपूर ब्लॉक अध्यक्षा मायाताई काळे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला आहे. नाशिक येथे भारतीय जनता पार्टीचे कार्यालय असलेल्या वसंत स्मृती या भाजप कार्यालयात त्यांनी प्रवेश घेतला. या प्रवेश सोहळ्यासाठी नाशिक शहर अध्यक्ष श्री सुनील केदार, आमदार राहुल ढिकले, भाजप नेते महेश हिरे, महानगर सरचिटणीस सुनील देसाई, श्याम बडोदे, अमित घुगे, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, सातपूर मंडल सरचिटणीस निलेश जोशी, सिडको मंडल अध्यक्ष राहुल गनोरे, नवीन नाशिक मंडल अध्यक्ष वैभव महाले, राजेंद्र जडे उपस्थित होते. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी मायाताई काळे या इच्छुक आहेत. प्रभाग क्रमांक 11मधून मायाताई काळे यांच्या रूपाने सक्षम उमेदवार भाजपला मिळाल्याचे दिसत आहे. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.